नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं या पुणे जिल्हा कुस्तीच्या निवड चाचणीच्या निमित्ताने या ठिकाणी आलात त्याबद्दल मी स्वागत करतो. जसं आपल्याला माहीतच आहे की येत्या रविवारी, शनिवारी रविवारी पुणे जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धा आपण आयोजित करतोय आणि 66वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा कर्जत जामखेड या ठिकाणी होते, जी की ज्या कुस्ती स्पर्धेला परंपरा आहे. मला वाटतं ही महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद ही संघटना 1952 साली स्थापन होऊन तिने जी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चालू केली होती ती महाराष्ट्र केसरी स्पर्धा कर्जत जामखेड येथे पार पडत असताना प्रत्येक जिल्ह्यातून संघ येत असतात. तर आपल्या पुणे जिल्ह्याच्या संघाची निवड चाचणी येत्या शनिवार रविवारी आपण नसरापूर येथे ठेवलेली आहे. या स्पर्धेत एकूण 30 गटांमध्ये ही स्पर्धा होणार असून वरिष्ठ गटामध्ये 10 मातीचे आणि 10 मॅटचे असे 20 गट असून कुमार गटांची देखील स्पर्धा या ठिकाणी आपण आयोजित करतोय आणि कुमार गटांचे देखील 10 गट आहेत. त्या अनुषंगाने एकूण 30 गटांमध्ये ही स्पर्धा होत असून वरिष्ठ गटामधले जे विजेते मल्ल आहे मॅट आणि माती यांच्यामध्ये शेवटची कुस्ती लावून त्या शेवटच्या विजेत्यास आपण स्वर्गीय पैलवान विक्रम पारखी यांच्या स्मरणार्थ आपण चांदीची गदा पुणे जिल्हा केसरी किताब देणार आहोत. कुमारांमध्ये जो मुलगा हेवीवेटमध्ये चॅम्पियन होईल त्याला आपण पुणे जिल्हा कुमार केसरी किताब आणि चांदीची गदा देणार आहोत आणि प्रत्येक गटामध्ये जो विनर होईल त्याला आपण सायकल बक्षीस देणार आहोत, उपविजेत्याला ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र. अशी एकूण स्पर्धेचं नियोजन आहे. आणि त्याचसोबत ही स्पर्धा स्वप्नील कोंडे मित्र परिवार आणि भालचंद्र भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली होईल. आमदार शंकर भाऊ आहेतच. स्वप्नील आपल्याला हे सांगतील.
स्पर्धेसाठी आपण आंतरराष्ट्रीय पद्धत चांगल्या पद्धतीने 2 मॅट आहेत, स्टेज आहे, गॅलरी केलेली आहे प्रेक्षकांना बसण्यासाठी चांगल्या पद्धतीने उत्तम व्यवस्था केलेली आहे.
बाजार समितीच्या मागच्या बाजूला.
बाजार समितीचे जे ग्राउंड आहे मधला जो पॅसेज हा तर एक 2 एकराचा पॅसेज तो आपण सगळा हे करत आहोत आणि जे स्पर्धक येणार आहेत त्यांच्या जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, सर्व व्यवस्था करणार आहोत.
मधला 2 दिवस असल्यामुळे.
2 दिवस असल्यामुळे उत्तम अशी व्यवस्था करण्याचं नियोजित केलेलं आहे. पार्किंगची व्यवस्था तिथंच मागच्या बाजूला बाजार समितीची पण जागा आहे आणि 2-3 शेतकऱ्यांची जागा आहे, त्यांना आपण विनंती करून त्याची पण हे केलेलं आहे.
उद्घाटनाकरता आम्ही आपल्या राज्याचे नेते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अजितदादांची सर्किट हाऊसला परवा दिवशीच गाठ घेतली होती. परंतु उद्या 3 तारखेपासून, म्हणजे कालच्या 3 तारखेपासून बजेट चालू असल्यामुळे आणि 10 तारखेला दादांचंच बजेट महाराष्ट्र राज्याचं दादा सादर करणार आहे, त्यामुळं 8 व 9 तारखेला बजेटची तयारी, पूर्वतयारी करायची असते, त्यामुळे दादा काही येऊ शकणार नाही. परंतु दादांनी त्या ठिकाणी मग बाकी कोणालाही तुम्ही बोलवा असं सांगितल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री आदरणीय भरणे मामा त्यांना निमंत्रित केलेलं आहे. त्याशिवाय आपल्या शेजारच्याच तालुक्यातील आणि राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आपले मकरंद आबा पाटील ते या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी येणार आहे. आणि त्यातून जर महिला दिन 8 तारखेला आहे आणि त्या दिवशी आपण स्पर्धेला प्रारंभ करतोय आणि महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही आदरणीय सुनेत्रा वहिनी खासदार यांनाही विनंती केलेली आहे, जर त्यांना महिला दिन असल्यामुळे त्याही त्या दिवशी व्यस्त आहेत, परंतु जर वेळ मिळाला तर ते बी त्यासुद्धा आपल्या इथं 5-10 मिनटं शुभारंभाच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी हजेरी लावणार आहे. बाकी ही दोन नेते मंडळी म्हणजे भरणे मामा आणि मकरंद आबा पाटील हे शेवटच्या दिवशी दोघे मंत्री त्या ठिकाणी बक्षीस वितरणाला शेवटची कुस्ती लावण्याकरता दोघे त्या ठिकाणी हजर राहणार.
चालू वर्षी खरं तर या महाराष्ट्र केसरी स्पर्धा डिसेंबरमध्ये उरकून जायला पाहिजे, परंतु त्यावेळी त्या उरकून गेले नाहीत आणि बरोबर स्पर्धेचा कालावधी आला. तर आम्ही जिल्हा तालीम संघ म्हणून असा विचार केला की प्रत्येक तालुक्याला सांगण्यापेक्षा जर तेवढा वेळ नाहीये आणि 10वी 12वीच्या परीक्षा चालू आहेत, डबल डबल कॉम्पिटिशन घेण्यापेक्षा जिल्हास्तरीय आणि खुल्या पद्धतीने घेऊ, प्रत्येक तालुक्यातल्या ज्यांना यायचं खेळायचं ते खेळू शकतील. आणि शनिवार रविवारी शनिवारी जसे वजन झाली, मुलांची संख्या लक्षात घेऊन त्या पद्धतीने नियोजन करून रविवारी संध्याकाळपर्यंत आपण निवड पूर्ण करू अशा हिशोबाने ते आपण घेतलेले. म्हणजे एका परीक्षांमुळे हे जास्त खेळत न बसता आपण 2 दिवसात उरकण्याचा प्रयत्न करत आहोत. पंचांचं आणि यांचं नियोजन भोर तालीम संघाकडे आहे, त्याचे अध्यक्ष या ठिकाणी आहे.
पंचांचं जे नियोजन आहे याला जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावरचे पंच आहेत. सर्व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे क्वालिफाईड पंच आहेत. आजपर्यंत 65 महाराष्ट्र केसरी कुस्त्या पार पडल्या. कुठल्याही जिल्हा निवड चाचणीला अथवा तालुका निवड चाचणी असेल किंवा राज्याची स्पर्धा असेल, कुठलीही स्पर्धा असेल, तिथं कधीही गालबोट लागलेलं नाही. अशा क्वालिफाईड पंचांचं या स्पर्धेला इथं निमंत्रित केलेले आहे. ते 30 पंच आहेत जे राज्यस्तरीय, आंतरराज्यस्तरीय, नॅशनल, इंटरनॅशनल या लेवलचे सगळे पंच आहेत. महत्त्वाचं म्हणजे यांची राहण्याची व्यवस्था, खेळाडूंची येणाऱ्या खेळाडूंची राहण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची, नाश्त्याची याची सर्व व्यवस्था आमचे नियोजक जे आहेत त्यांनी सर्व केलेले, परंतु तालुका संघाच्या माध्यमातून ती राबवण्याचं काम आम्ही करणार आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे की ही जी स्पर्धा आहे ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेची जे वादविवाद चाललेले आहेत त्याच्यामध्ये ओरिजिनल स्पर्धा ही आहे, ज्याच्यामध्ये स्वतः अमोल भाऊ हे महाराष्ट्र केसरी झालेले आहेत, रुस्तमे हिंद आहेत ते. त्याच्यामुळे वादविवाद म्हणण्यापेक्षा सरळ साध्या सोप्या सुटसुटीमध्ये ही पार पडेल, याला कुठलंही गालबोट लागणार नाही. कारण याचा सर्वात महत्त्वाचा जो दुवा असतो तो पंच असतो आणि तो पंच हा या स्पर्धेला क्वालिफाईड पंच आहे आणि या पंचांची खूप मोठी फौज आहे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेकडे. त्याच्यामुळं स्पर्धा व्यवस्थित पार पडेल याच्यात काही शंका नाही. भाऊंसारखे आमच्याबरोबर असल्यावर मग तर काय बघायलाच नको. आयोजक जे आहेत रोहित पवार, रोहित दादांनी त्या दिवशीच पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे की आम्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, क्रीडा मंत्री, केंद्रीय क्रीडा मंत्री या सर्वांना आम्ही निमंत्रित करणार आहोत.
राजकीय नेत्यांनी
स्पर्धा ही स्पर्धेच्या ठिकाणी, राजकारणाचं व्यासपीठ राजकारणाच्या ठिकाणी.
आणि महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा म्हणजे जगात तसं पाहायला गेलं हिस्टॉरिकल तर विम्बल्डनच्या बरोबरीची जुनी स्पर्धा आहे. म्हणजे क्रिकेट पण अलीकडे येईल थोडंसं, पण ही खूप म्हणजे पण आपल्या एवढा इतिहास कुठल्याच स्पर्धेला नाहीये.
मोठा इतिहास. बरोबर, महाराष्ट्र केसरी मोठा
कुस्तीगीर परिषदेच्या महाराष्ट्र केसरीचा इतिहास एवढी इतिहास असलेली कुठलीच स्पर्धा नाहीये. त्याच्यामुळं पालक आणि पैलवान सुज्ञ आहेत. आता मला वाटतं प्रश्न हे पत्रकारांनाच आहेत, पण पालकांमध्ये आणि पैलवानांमध्ये काय प्रश्न नाहीये.
त्यांना त्यांची चमक दाखवायची
हा,
दोन दोन आयोजन झाल्यानंतर प्रश्न पडतो सगळा.
नाही नाही, पण तुम्ही अधिकृततेबद्दल जर बोलाल ना तर पालक आणि पैलवानांमध्ये ती क्लॅरिटी आहे.
खेळाडूंना.
आता हे नंतरचे विषय आहेत की ते गव्हर्नमेंट अफिलिएशन, कोर्ट कचेरी, पण हिस्टॉरिकल तुम्ही पाहिलं तर इतिहास तुम्ही पुसू शकत नाही.
आणि आपला भोर वेल्हा तालुका हा पैलवानांचा तालुका असल्यामुळं भोर वेल्हा मुळशी बऱ्याच दिवसांनी आपल्या भोर तालुक्याला
कुस्त्यांचं, पैलवानांचं.
हो.
या ठिकाणी निवड चाचणीचा मान मिळाला आहे. त्यामुळं मी तालुक्याच्या वतीनं या संघटनेचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि तालुक्यातील सर्व भोर वेल्हा मुळशी तालुक्यातील सर्वच पैलवानांनी, कुस्तीप्रेमींनी त्याच्यामध्ये सहभागी होऊन ही कुस्ती स्पर्धा चांगल्या पद्धतीने कशी पार पडेल या संदर्भामध्ये सहकार्य करावं हीच आपल्याला विनंती करतो.